नमस्कार, P S P किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज बुंदीचे लाडू बनवणार आहे. तर यासाठी बेसन चाळून घ्यायचे दोन कप. तर याच कपानं मी पाणी घेत आहे. एक कप पाणी टाकायचे आणि थोडंसं वर लागणार आहे आपल्याला एक कपाच्या. तर सव्वा कप पाणी इथं मला लागणार आहे. तर पीठ मळून झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला खायचा कलर टाकायचा पिवळा, ते मिक्स करून घ्यायचे. तर मी दहा मिनिट झाकून ठेवणार आहे असंच. तर दहा मिनिटानंतर बुंदी करून घ्यायची. तर तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर एकदम तेलाला एकदम कडक तापलेलं असावं. तेलातून धूर निघत असतानाच बुंदी तयार करून घ्यायची. एकदम गोलसर एकदम गोल सरसरीत अशी बुंदी तयार झालेली आहे, बघू शकता. याच पद्धतीने मी सर्व बुंदी तयार करून घेणार आहे. तर तयार झालेले आहे. तर दोन कलर टाकणार आहे मी, हिरवा आणि केशरी कलर टाकलेला आहे. तर आता चाचणीची तयारी करायची आपल्याला. तर दोन कप साखर घेतलेली आहे. एक कप भरून पाणी टाकायचे. तर चाचणी अशा पद्धतीने बघायची. प्लेटमध्ये दोन ड्रॉप टाकून याच्यामध्ये पाणी टाकायचे आणि एकदम चाचणी असं एक ठिकाणीच थांबलेली असावी. तयार झालेली आहे चाचणी. गॅस बंद करून चाचणी बघायची. तर विलायची पावडर टाकलेला आहे. ड्रायफ्रूट्स टाकायचे, तळून टाकलेले आहेत मी तुपामध्ये. तर चाचणी ओतून घ्यायची, याच्यामध्ये मिक्स करायचे. अधूनमधून चमच्यानं हलवून घ्यायचे अशा पद्धतीनं आणि घट्ट होत आल्यास लाडू बांध बांधून घ्यायचे आहेत आपल्याला. तयार झालेले आहेत बुंदीचे लाडू. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.